जळगाव जिल्ह्यातील रेमंड लिमिटेड या कंपनीने चोवीस कामगारांना निर्दोष असताना कोणताही त्यांचा दोष नसताना त्या त्यांच्यावर कार्यवाही करून जवळपास अठरा महिन्यांपासून त्यांना नोकरीवरून कमी केलेलं आहे त्यांचा दोष नसताना त्यांचे कुटुंब हे उघड्यावर आलेली आहे आज या ठिकाणी एक माजी महापौर म्हणून न राहता मी एक त्यांची बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे कारण आज त्यांच्यावर कारण त्यांनी काढलेल्या त्यांनी कर्ज त्यांनी घेतलेले कर्ज त्यांनी घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी आज त्यांना घरदार विकावं लागत आहे अशी बिकट परिस्थिती ही या जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण येथील जवळपास चोवीस कर्मचारी या कंपनीमध्ये होते आणि त्यांना निर्दोष कुठलाही त्यांचा दोष नसताना त्यांना काढण्यात आलेला आहे मला असं वाटतं या न्यायाला त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनी सा एकनिष्ठ एकत्र येऊन त्यांना न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी तीन दिवस धरणं आंदोलन सुरू राहणार आहे आणि जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन हे करण्यात येणार आहे